Smell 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 no no no. Heel smell smell heel no heel sit sit smell smell heel smell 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 smell. आता हात नका लावा कशाला कार्य येणार आहे अजून फिंगर घेतील ना.
नाही. हो हो हो.
मी आणि माझ्या पाठीमागच तुम्ही.
चालेल चालेल चालेल. लाईट दोन्ही चालू आहे. हे असं परत असताना दिसला.
पासबुक ते
गेलो बघ आता बघ बघणारच ना आपण. मग बघितलं. मग म्हटलं अरे बरोबर ना, तुम्ही हात बी टाकून बघा जास्त.
शूटिंग मुलाखत सगळं घ्यायचं.
पाठीमागला दरवाजा घ्यायचे. नाही ना, अजून कोणीच नाही आलं. पोलीस नाही आले, येऊन गेले, येऊन गेले.
येऊन गेले ना, येऊन गेले सकाळी आले. एवढं आहे ना थोडं हे करा बरं का सर.
लगेच.
वरती राहून भारी दिसून राहिला. त्यांच्या नाही लक्षात आलं.
कोणाचा असला तर तीन पाय तीन साडेतीनचा टाइम असला तर झोपेचं नाही नसतं.
हा.
रोल. काय नाव तुमचं?
अ, माझं नाव राहुल प्रकाश ओहोळ. मी साईबाबा संस्थांमध्ये स- सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ब्रदर म्हणून काम करतो. तसंच माझी मिसेस आणि मी आम्ही दोघं पण तिथं कार्यरत आहोत आणि ह्या घरामध्ये आम्ही जवळपास पाच ते सहा वर्षापासून रेंटने राहत आहोत. तर अ, मी उज्जैनला अ, दर्शनासाठी ग- गुरुवारी गेलो होतो आणि आज रा- आज पहाटे पाच वाजता मी उज्जैनहून आलो आणि माझी जी मिसेस आहे प्राजक्ता, ती नाईट ड्युटीला गेली होती. ती पण साईबाबा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये स्टाफ नर्स आहे. पण तिला पण माहीत होतं की पहाटे येणार आहे. तर मग मी ज्यावेळेस पहाटे पाच वाजता आलो, मला माहीत होतं ती आणि आम्ही दोघंच राहतो घरामध्ये. मला माहीत होतं की ती पाच वाजता ती नाईटला आहे. पण पाच वाजता आलो असता मला असं जाणवलं की घरात कुणीतरी आहे. कारण कसं दोन्ही घराचे लाईट चालू होते, घ- घराला बाहेरून कडी नव्हती आणि कडी तुटलेली होती. मग माझ्या लक्षात आलं की आपल्या घरात काहीतरी आहे. तर मग मी माझ्या मिसेसला फोन केला, तू कुठं आहेस? तर ती म्हणली मी नाईटला आहे. तुम्ही का बरं फोन केला? मी म्हटलं अरे घरात कुणीतरी आहे मला असं वाटतंय, कारण बाहेरून घराला कुलूप नाही. ती म्हणे असं कसं होईल, मी तर ड्युटीला आहे. मग मी माझ्या घराला मागचा एक दरवाजा आहे, तर मग मी टॉर्च चालू केला आणि मागून आलो, बघितलं तर अ, पुढच्या घराचं अ, आतमध्ये येऊन त्यांनी आतमधून कडी लावलेली होती आणि मागच्या दरवाजाने माझं अ, पूर्ण बेडरूममधून कपाटं उघडून संपूर्ण त्यांनी आमचं दोन अडीच अ, तोळे सोनं, वीस पंचवीस हजार रुपये नेलं आहे. आणि अजून बरंच काही बघायचं आहे, काय गेलं काय नाही. पोलीस बोललेत की तुम्ही जास्त काही उचपाचं करू नका, तर आम्हाला माहीत नाही जास्तीचं. आणि मागच्या दरवाजाने ते पळून गेलेले असावे. आमचे संपूर्ण डॉक्युमेंट्स वगैरे त्यांनी उचकलेले आहेत. आणि मग मी त्याच्यानंतर माझ्या मिसेसला सांगितलं, मग तिला मी हॉस्पिटलला गेलो, तिला घेतलं आणि आम्ही दोघं जण येऊन पोलिसांना रिसर कंप्लेंट दिलेली आहे. सकाळी पोलीस पण इथं आले, त्यांनी रिसर कंप्लेंट नोंदवलेली आहे आणि आता पुढची कार्यवाही ते करत आहेत.
जा ना मध्ये.
आतमधून दरवाजा बंदच आहे.
त्यांना हाणाव. आ, हे. अडव बाई, त्या कुत्र्याला आणा. तिकडं हाकलून द्या तिकडं.
त्या कंपनीमधून बाहेर पडले असेच. इकडे गेलो आपण, कारण दोघ असं तिकडे जास्त आणि ते गाडी बसल्यानंतर ते वास त्याचा कट होऊन जातो.
गाडी गाडी इकडे लावायला.
जमिनीचा उपयोग ते पण काय कर, गाड्या बी बोलून घेतात नंतर गाडी नंतर काय आपलं गाडी गाडी आणतो, दोघं जण बसता, एक जण बसता, काय असेल ते नाही का.
हा ते.
पण गाडीचा उपयोग झालेला आहे, शंभर टक्के झालेला आहे. मेल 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 मेल
रेकॉर्ड लोट रे कृष्णावर दोन.
मी प्राजक्ता राहुल ओहोळ, शान्य हाऊसिंग इथं राहतो. आमच्या घरी रात्री चोरी झाली. मी नाईट ड्युटीला गेले होते रात्री पावणे आठ वाजता. सकाळी माझे मिस्टर गावावरून आले तेव्हा त्यांनी बघितलं की दरवाजा उघडा आहे. मला फोन वगैरे केला, त्यांना वाटलं मी घरीच आहे, पण तसं काही नसतं. त्यांनी मागून मागचं दार वगैरे बघितलं, मागच्या दाराने आत आले तर आतमध्ये पुढच्या दाराला आतून कडी आणि मागच्या दाराने आत आले, सगळं अस्ताव्यस्त पडलेलं होतं. जवळपास माझं मिनी गंठण, डोरलं, कानातले, जवळपास अडीच तोळे सोनं आणि वीस पंचवीस हजार रुपयाची रोख रक्कम. अजून बारीक सारीक काय असेल तर आता ते उचक पाचक केल्यावर किंवा जे त्यांचं संशोधन आहे त्याच्यानंतर बघू. डॉक्युमेंट्स पण सगळे उचकलेले आहेत.
पोलीस आले होते का? पोलिसांनी काही व्हेरिफिकेशन केलंय?
पोलीस आले होते. आम्ही साडेपाच वाजता त्यांच्याकडं गेलो, त्यांनी आमचं नोंदवून घेतलं. त्याच्यानंतर ते आले आणि ते बघून गेले सगळं पंचनामा करून. पण मग आता बाकीची त्यांची प्रोसिजर अजून काही बाकी आहेत.
सेफ्टी भिंत तर ते आपलं संस्था आहे, आपल्या सोसायटीचं काम आहे.
हा.
हा, पण मग कॅमेऱ्याचं काम आहे ना ग्रामपंचायतचं आहे.
मग.
माझे नाव छाया मुठे आहे. आम्ही साई प्रसाद हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो आणि आमच्या बाजूला पूर्ण संस्थांचीच प्रॉपर्टी आहे. तर अ, रात्री राहुल ओहोळ, अ, साईबाबा स- सुपर हॉस्पिटलचे ब्रदर यांच्या घरी चोरी झालेली आहे. तर अ, पो आमच्याकडे सुरक्षा म्हणून पोलिसांनी रोज रात्री एक दोन वेळेस तरी गाडी पाठवली पाहिजे, कारण आमच्याकडे सगळे कर्मचारी राहतात, त्यांना नाईट असते, त्यामुळे सुरक्षेची जास्त गरज आहे. आणि यामागे सुद्धा खूप वेळा, भरपूर वेळा चोर आलेले आमच्या लक्षात आलेले आहे. पाठीमागे पण रॉड हातात घेऊन चोर हाऊसिंगमध्ये घुसलेले होते आणि अं, दोन वॉचमन असता, पण ते कर्मचाऱ्यांची जी बिल्डिंग आहे त्या साईडला, त्या बिल्डिंगमध्ये असता. वारंवार ते वॉचमन सुद्धा आम्हाला अं, दक्ष का म्हणजे हे करता.
हा.